नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण सात हजार रुपये दिवाळी बोनस दिला जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील काही महिलांना हे सात हजार रुपये मिळणार आहेत, तर काही महिलांना दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. मग नेमके कोणत्या महिलांना सात हजार मिळणार आहेत, कोणत्या महिलांना तीन हजार मिळणार आहेत, याच्याच संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या कोणत्या महिलांना एकूण सात हजार रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना तीन हजार रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे या दोन्हीही महिन्यांचे हप्ते एकत्र वितरित केले जाणार आहेत. कारण राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आता लवकरच लागणार आहे आणि ही आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या दोन महिन्यांचे हप्ते वितरित केले जाणार आहेत. यालाच दिवाळी बोनस असं नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांच्या नावे शेतजमीन आहे अशा महिलांना एकूण सात हजार रुपये या दिवाळी बोनसचे मिळणार आहेत. दिनांक पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान त्यांच्या खात्यावरती सात हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. ते म्हणजे कसे, तर मित्रांनो, ज्या महिलांच्या नावे जमीन आहे, ज्या महिला पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र आहेत त्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये उद्या दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा एकूण दोन हजार रुपये त्या महिलांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच या दोन्हीही योजनांचे मिळून एकूण चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती उद्या वितरित केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्रित वितरित केले जाणार आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी त्या महिलांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, हे चार हजार रुपये आणि तीन हजार रुपये एकूण सात हजार रुपये ज्या महिलांच्या नावे शेतजमीन आहे अशा महिलांना दिवाळी बोनस म्हणून दिले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या महिलांच्या नावे शेतजमीन नसेल अशा महिलांना फक्त तीन हजार रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे एकत्र तीन हजार रुपये त्या महिलांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महिलांसाठी छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.